सावली गडचिरोली महामार्गावर भीषण अपघात, दोघांचा जागीच मृत्यू, एक जण गंभीर जखमी. सावली गडचिरोली राष्ट्रीय महामार्गावर काल रात्री भीषण अपघात घडला. अज्ञात वाहनाने दुचाकीस जोरदार धडक दिल्याने झालेल्या या अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला असून एक तरुण गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात काल रात्री अंदाजे 7:30 ते 8 वाजताच्या सुमारास घडल्याची प्राथमिक माहिती आहे. प्राप्त माहितीनुसार दुचाकीवरून तिघेजण प्रवास करत असताना पाठीमागून येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीस जबर धडक दिली. धडक इतकी भीषण होती की दुचाकीचा अक्षरशः चुराडा झाला. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर तिसरा तरुण गंभीर जखमी अवस्थेत रस्त्यावर पडलेला आढळून आला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तातडीने पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमी तरुणास उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात दाखल केले. त्याची प्रकृती अत्यंत गंभीर असल्याने पुढील उपचारांसाठी त्याला उच्च उपचार केंद्रात हलवण्यात आल्याची माहिती आहे. मृत पावलेल्या दोन्ही तरुणांची ओळख अद्याप पटलेली नसून त्यांच्याबाबत माहिती मिळवण्याचे काम सुरू आहे. दरम्यान अपघातानंतर अज्ञात वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांकडून त्याचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. या घटनेमुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले असून पुढील तपास सावली पोलीस करत आहेत.